श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. Ganesha ला दुर्वा का आवडतात या व्हिडिओमधून जाणून घेऊया. Ganpati ला औषधी वनस्पती प्रिय आहेत. त्यांपैकी दुर्वा, शमी आणि मंदार या तीन वनस्पती जास्त प्रिय आहेत. दुर्वा या ब्रह्मदेवापासून निर्माण झाल्या असे शास्त्रात सांगितले आहे. दुर्वांविषयी श्री Ganesh पुराणात कथा सांगितलेली आहे. एकदा नारद मुनी Ganesha ला म्हणाले की मिथिल नगरीत जनक राजाला खूप गर्व झाला आहे. तो स्वतःलाच ईश्वर मानतो. Ganesha ने त्याचा गर्व घालवण्याचे ठरविले. Ganesha ने एका गरीब माणसाचे रूप घेतले आणि तो जनक राजाच्या मिथिल नगरीत गेला. राजाने त्या गरीब माणसाच्या रूपात आलेल्या Ganesha ला भोजनास बसविले. भोजन वाढले, पण Ganesha चे पोट भरेना. स्वयंपाकघरातील सर्व अन्न संपले. आलेला पाहुणा अर्धपोटी भुकेला राहून जाऊ नये म्हणून जनक राजाने गावातील सर्व अन्न मागवले. गावातील सर्व अन्न संपले तरी Ganesha चे पोट भरेना. शेवटी गावातील त्रिशिरस आणि विरोचना या पती पत्नीने एक दुर्वा Ganesha च्या भोजनात वाढली. Ganesha चा जठराग्नी शांत झाला. राजाचा गर्व नाहीसा झाला. Ganesha ने सर्वांना दर्शन दिले. दुर्वा औषधी वनस्पती आहे. आयुर्वेद ग्रंथात दुर्वांचे महात्म्य सांगितलेले आहे. Ganpati हा मातृभक्त आहे. एकवीस मातृदेवता आहेत, म्हणून Ganesha ची पूजा करताना त्याला एकवीस दुर्वा अर्पण करतात. Ganpati ला एकवीस पत्री अर्पण करतात. त्या कोणत्या त्याची आता माहिती घेऊ. त्यांची नावे आहेत मधुमालती, माका, बेल, पांढरी दुर्वा, बोरी, धोत्रा, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कन्हेर, रुई, अर्जुन, सारडा, विष्णुक्रांता, डाळिंब, देवदार, पांढरा मारवा, पिंपळ, जाई, केवडा, अगस्ती या सर्व औषधी वनस्पती आहेत. त्या गावात असाव्यात म्हणून त्या Ganesh पूजनात Ganesha ला अर्पण करण्यात येतात. त्या Ganesha ला प्रिय आहेत. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.